नमस्कार मित्रांनो, sangola_bazar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे की जे एक राजस्थानवरून आलेले शेटजी आहेत, की जे राजस्थानवरून आलेले आहेत आणि इथं महाराष्ट्रामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये दुग्ध व्यवसायामध्ये क्रांती केलेली आहे. असे म्हणजे शेटजी आमचे नीरज शेटजी, की यांच्या गोठ्यामध्ये 40 गायी आहेत मित्रांनो. 40मधल्या सर्व आता यायला झालेल्या आहेत, पहिल्यावर आहेत. आता ही पाडी बघा, पहिल्यावर पाडी आहे मित्रांनो. हो चला, बरं ठीक आहे. तर जवळजवळ 7 ते 8 लहान पाड्या आहेत मित्रांनो, तेवढ्याच गायी गेलेल्या आहेत. हा आता बघा, त्या पाडीने माज केलेला आहे बघा. तर बऱ्यापैकी गायी यांच्या येलेल्या आहेत आणि बाकीच्या सर्व पाड्या आहेत. तर साधारणतः यांचं 40 गायींमध्ये 300 लिटर दूध जाते सध्या मित्रांनो. आता बाकीच्या सर्व पहिला पाड्या आहेत, आता यायला झालेल्या आहेत, काय भरलेले आहेत, काय माझावर आहेत, काय भरायचे आहेत. तर अशा सिस्टीममध्ये सगळं त्यांनी स्टेप बाय स्टेप सर्व काही केलेलं आहे. पहिल्यांदा 10 गायी घेतल्या होत्या त्यांनी, परत 10 घेतल्या, नंतर 10 घेतल्या आणि त्याच्यानंतर 10, अशा 4 टप्प्यामध्ये त्यांनी 10च्या पटीत 40 गायी टोटल केलेल्या आहेत मित्रांनो. त्यांचा हा शेड आहे. आपण आता सर्व सिस्टीम त्यांची पाहणार आहोत. हे आहे मुरघासाचं सर्व त्यांचं नियोजन. इथं राहण्यासाठी खोल्या काढायला चालू आहेत आणि मोठी मशीन घेतली त्यांनी मुरघासाची, की जी मोठी मुरघासाला जी मशीन वापरली जाते ती त्यांनी वैरणीसाठी केलेली आहेत त्यांच्या रानामध्ये सध्या आता. आणि 2 मशीनी आहेत सध्या टापोटाप सगळं कार्यक्रम डायमंडचं पेंडी जे थापीचं आहे. आणि हे पाहता तुम्ही आता मोकळी ठिकी ही मशीन आहे मित्रांनो. साधारणतः हा जो स्प्रे आहे तो डीमॅग गायींसाठी, त्याचबरोबर सर्व पशूंसाठी तो चालणारा स्प्रे आहे. जखमेवरती मारला जातो डीमॅग. आणि हे शेणाचे तुम्ही पाहताय नियोजन त्यांचं. आणि मी बाकीच्या सर्व गोट्यांमध्ये बघतोय की शेण मधी पण असते आणि साईडला पण असते, तर यांच्या इथं तसं नाही मित्रांनो. शेण यांनी साईडला टाकलेलं आहे आणि मधी गायींना फिरण्यासाठी एकदम व्यवस्थितरित्या नियोजन लावलेलं आहे. आणि पलीकडे शेणाचा ढीग लागलेला आहे बघा. तर सर्वच्या सर्व गायी एकदम टॉप आहेत मित्रांनो.
40च्या 40 गायी एकदम मस्त आहेत. आपण आता टॉप व्ह्यू घेतोय, गोट्याचा टॉप व्ह्यू घेतलाय. सुंदर अशा गायी आहेत मित्रांनो. हो, आणि पाहता तुम्ही आता साधारणतः यांनी 40 ते 50 लाख रुपये खर्च या गोट्यासाठी केलेला आहे. 10 लाख रुपयाचा गोटा आणि 40 गायींचे 1 लाख रुपयाच्या पटीत जरी म्हणलं तरी 50 लाख रुपये यांचा खर्च झालेला आहे. आणि हा काय प्रकार आहे? हा ही आहे मित्रांनो चाटणवीट. बघा त्यांनी किती मोठी चाटणवीट ठेवलेली आहे. आणि सर्व नियोजनबद्ध एकदम लहान पाड्यांसाठी इकडे ठेवलेलं आहे बघा. त्याचबरोबर त्यांच्या गोट्यामध्ये जर्शा आहेत बघा. आता जे जर्सं असतं, जर्सं HF hostel फॅर्शियन आणि जर्सं ह्या दोन जाती प्रामुख्याने दुग्ध व्यवसायामध्ये पाहायला मिळतात. तर यांच्याकडे जवळजवळ 3 ते 4 जर्शा आहेत. तर जर्श्यांची खासियत अशी असते मित्रांनो की दुधासाठी आणि फॅटसाठी एकदम चांगल्या असतात त्या. साधारणतः 10 गायींमध्ये एक जर्शी गाई त्यांनी घेतलेली आहे. त्याचं कारण असं की मित्रांनो 10 गायींच्या दुधामध्ये जर का 10 गायींच्या मध्ये एक जर्सा असेल तर त्या 10 गायींचं दूध एकदम लेवलमध्ये फॅट लागतं. त्याचबरोबर SNF व्यवस्थित लागतो. आज दुग्ध व्यवसायामध्ये एकच गडी आहे बघा, तो बिहारी. तर बघा तिकडे लाल लाल टी शर्ट घालून फिरतोय तो. एकच गडी हा सर्व गोटा मॅनेज करतोय. एकच गडी लावलेला आहे त्यांनी. एकच गडी पूर्ण शेतामध्येही काम करतोय आणि या गोट्यामध्येही काम करतोय. तर मित्रांनो हा गोटा भविष्यामध्ये आणखी एक वर्ष ते 6 महिन्यांनी टॉप लेवलचा गोटा असणार आहे, कारण सर्व गायी यायला आलेल्या असणार आहेत. आता सध्या त्यांचं दूध 300 लिटर निघते, फक्त 15 ते 20 गायी येलेल्या आहेत. जर का 10 ते 15च असतील साधारणतः, कारण एखादी गाई 10-12 10-12 लिटर म्हणलं तरी 10 गायींचं 120 लिटर दूध झालं. 12 लिटरनं जरी धरलं तरी 12 दुनी 24, 240 लिटर दूध झालं. म्हणजे जवळजवळ 13 ते 14 गायी फक्त यात येलेल्या आहेत. जर का साधारणतः 40 गायी जर ॲट ए टाईम येल्या मित्रांनो, आता तसं होणार नाही पण सरासरी आपण पकडलं 40 गायींचं ॲट ए टाईम सर्वसाधारणपणे दूध होतं ते 10 लिटर प्रति गाई जरी धरला आपण मित्रांनो, तरी 10 लिटर नाही, 40 गायींचं 400 लिटर दूध होतं आहे मित्रांनो एका टायमाचं. दोन टायमाचं 800 लिटर दूध झालं मित्रांनो. 800 लिटरचं जर आपण रेट काढला, सध्या आता गाईंच्या दुधाला 30 रुपये रेट आहे. 30 रुपयाने म्हणलं तर साधारणतः लाखोंचा उलाढाल एका दिवशी होऊ शकते मित्रांनो. साधारणतः आता 800 लिटर दूध झालं दोन टायमाचं, तर 800 गुणिले 30, 8 त्रिक 24, साधारणतः 24,000 रुपयांचं दूध प्रति दिवस हे काढू शकतात. आणि 10 दिवसाचं 2,40,000 रुपये 10 दिवसाचं बिल निघू शकतं त्यांचं. महिन्याचं झालं, महिन्याचं जवळजवळ 7,20,000 रुपये 40 गायींच्या माध्यमातून ते महिन्याला दुधाच्या विक्रीतून कमवू शकतायत. त्याच्यामध्ये जर का आपण आता पाहिलं तर खर्च 50% खर्च सोडला, 7,20,000मधून जवळजवळ वरचे 3,20,000 रुपये, सॉरी, 3,3, 3,70,000 रुपये सोडले तर 3.5 लाख रुपये त्यांना आरामात राहत आहेत. आणि एकदम चांगल्या रीतीने हा दुग्ध व्यवसाय चालतोय त्यांचा. ते प्रॉपर राजस्थानचे आहेत, त्याचबरोबर त्यांचा गावामध्ये स्टीलचा उद्योग आहे, मोठी आसामी आहे, भरपूर पैसा, त्याचबरोबर व्यवस्थित नियोजन आहे मित्रांनो. त्याच्यामुळे त्यांच्याकडं आणि मनुष्यबळाची कसल्याही प्रकारची कमतरता नाही आहे, कसल्याच गोष्टीची कमतरता नाही. त्याच्यामुळं त्यांना एकदम चांगल्या प्रकारे उत्पन्न निघते दुधाचं. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा.